एकवीस तारखेच्या दुपारे सा आ, दुपारे दुपारच्या दरम्यान मी एक खडकीला जात असताना जुना बाजारपो जुना बाजारच्या हद्दी जुन्या बाजारचं सिग्नलच्या इथं एच पी पेट्रोलच्या समोर एक लाल स्विफ्ट गाडी थांबली होती त्याच्यामधून मी जात असताना स्विफ्ट गाडीवाल्याने दार उघडलं माझी गाडी मिसबॅलेन्स झाली आणि माझी गाडी एक ब्लॅक ग्लॉस्टर ह्या गाडीला म्हणजे धडकली पण त्या गाडीचा काय दुखापत झाली नाही त्या मालक तो ग्लॉस्टर गाडीवाला बाहेर उतरला मला सांगितलं हे तुझ्याच गाडीने झालं आहे पण माझी गाडी लई पाठीमागे होती आणि त्याच्या गाडीचं जे डेंड होतं ते पुढं होतं तर मी त्याला सांगितलं दादा माझ्या गाडीने लागलं ला नाही तरी तो सांगितलं नाही तुझे तु, तु तुझ्या गाडीनेच माझ्या गाडीला हे डेंड पडलं आहे आणि त्यांनी मला कानाखाली मारली त्यानंतर मी गाडी त्याच्या गाडीच्या पुढं लावली उतरून त्याच्यासोबत मी बोलत होतो आज व्हिडिओ भेटल्यानंतर मी सरांना दाखवलं आणि मी त्याच्या आधी बावीस तारखेला सी पी सरांशी भेट घेतली सी सी पी सरांनी त्यांना सांगितलं का जे काय आहे त्यांनी रिव्हॉल्व्हरची धमकी दिली धमकी दिली त्याच्याकडं लायसन्स आहे त्यांना बघावं पण पोलिसांनी सी पी सरांचा पण आदेश मानला नाही आणि त्यांना काय उचलून आणला नाही मानू शकतो का राजकारणी दबाव असेल त्यांच्यावरती पण मान्य आहे हे बीडमध्ये वाल्मीक कराड त्यांचं जे चाललं आहे म्हणजे संतोष देशमुख जे, जे, जे प्रकरण झालं ते प्रकरण आपल्या पुण्यात होऊ नये म्हणून मला न्याय द्यावे